हाय, नमस्कार यूट्यूब फॅमिली, मी रोशनी इंगळे अर्थात विदर्भाची कॉमेडियन रोशनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत करते. आणि बघा, आता आम्ही निघालो व्हिडिओ शूट करण्याला. तर व्हिडिओ शूट करायला जाताना आम्हाला बघा कोण भेटलं. हे आहेत विशाल दादा इंगळे आणि त्यांच्याबरोबर हे दुसरे पण दादा आहेत, इंगळे दादा. आणि इंगळे, इंगळे, इंगळे आणि मी पण इंगळेच. तर सर्व इंगळ्यांची एकाच ठिकाणी इथं भेट झाली आहे.
पण खूप छान वाटलं दादा बरोबर भेटून. दादा, तुम्ही माझे व्हिडिओ पाहत असता?
हो.
कसे वाटतात तुम्हाला माझे व्हिडिओ?
छान एकदम.
छान वाटतात?
पूर्ण परिवार असकट पाहतो आम्ही.
हा, बघा, माझे व्हिडिओ सहपरिवारासहित पाहतात.
या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ चांगले असतात, पूर्ण परिवार सगळं तुम्ही पाहू शकता.
हा, thank you दादा.
तर खरंच मित्रांनो, दादाबरोबर भेटून खूप छान वाटलं. तर म्हणजे आम्ही रस्त्यानं व्हिडिओ शूट करायला चाललो होतो आणि रस्त्यानं जाताना दादाचं अचानक आमच्यावर लक्ष गेलं. तर दादांनी आम्हाला थांबवलं आणि बोलले की, "ताई, तुम्ही रोशनी इंगळे आहात का?" म्हटलं, "हो दादा, काय झालं?" तर म्हणाले की, "मी तुमची व्हिडिओ पाहत असतो, मला तुमची व्हिडिओ खूप छान वाटतात, खूप आवडतात तुमची व्हिडिओ, आम्ही तुमचे व्हिडिओ खूप आवडीनं पाहतो, छान असतात तुमची व्हिडिओ," असे दादा आम्हाला बोलले. आणि दादाबरोबर भेटून पण आम्हाला खूप छान वाटलं, चांगलं वाटलं. दादा आहेत आर्मी मॅन आणि ते आर्मी रिटर्न झाले आता आणि आता याच्या पुढं ते पोलीस जॉईनिंगमध्ये पण झाले आणि अकोला पोलीस म्हणून ते ओळखल्या जातील. तर असे दादा आमच्याबरोबर खूप साऱ्या गप्पा केल्या दादानी आणि छान वाटलं दादाबरोबर बोलून. आणि त्याच्यानंतर आता दादाच्या बरोबर बोलल्यानंतर, गप्पा गिप्पा झाल्यानंतर आम्ही निघालो अकोला प्रतिष्ठान इथं. तर आता इथं खूप साऱ्या रील्स पण बनवल्या आणि हे पा, आम्हाला काय भेटलं, रस्त्यानंच दिसले. बाप्पा रे, प्रतिष्ठानच्या आजूबाजून हे आहे, रोड आहे हा हायवे आणि हायवेच्या आजूबाजून पहा किती मोर. हे रोडवर आला होता हा मोर, म्हणून मी गेली. म्हटलं, अरे बापो, मोर तर रोडापर्यंत आला, हायवेपर्यंत, हायवेवर काले येतं? म्हटलं बापा घरी जाणं. हां, तर मोराचा व्हिडिओ वगैरे काढला आणि आता प्रगतीताई आल्या. प्रगतीताईबरोबर काही रील्स बनवल्या. आमचं खूप दिवसापासूनच चालू होतं की व्हिडिओ बनवू, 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 पण पावसामुळे 2 महिन्यापासून आमचे व्हिडिओ बनवायचे राहूनच गेले. बनवू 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 राहून गेले पावसामुळे. तर कधी पण आम्ही व्हिडिओ बनवायला निघाला होता आणि भयानक पाऊस आला, त्यासाठी व्हिडिओ बनवायचे राहून गेले. तर आज वेळात वेळ काढून ताईने आणि मी व्हिडिओ शूट केले आणि व्हिडिओ बनवले. तर कसे वाटले विदर्भीयन आणि अकोलाकर, सांग जा रे सगळेजण, कसे वाटले व्हिडिओ तर कमेंट कर जा.